मी महिला मंडळ आणि पुरुष मंडळींना सूचना करेल की महिला आल्या की एक कॅन आणि पुरुष आले की एक कॅन. तुम्ही जर तुमच्या सुवा आणल्या असत्या तर डबल संख्या झाली असती, तुमची स्त्री आणली असती तरी डबल संख्या झाली असती. हे कार्यक्रमाला येण्यानंतर ध्यानात ठेवा, म्हणजे जेणेकरून कार्यक्रमाला चांगली रंगत येईल आणि सगळ्यांना त्याचा लाभ घेता येईल. धन्यवाद.
यवत ग्रामपंचायतीने जे आपल्याला सौजन्याने सगळं सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचा ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आभारी आहे. तसंच आमचे जावई गणेशराव दोरगे यांनी मोफत आम्हाला लाऊडस्पीकर वगैरे सगळं दिलं, त्यांचा आभारी आहे. तसेच आपल्या गावचे मानकरी यांनी गुलाबपुष्प आपल्याला दिले. हे आपण म्हणजे आता मी लोकांच्याकडून करून घेतलं, थोडाफार माझा खर्च झाला, मी कोणाला मागितलं नाही तरी हा तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून माझ्या जीवनाचं सार्थक झालं असं मला वाटतंय. तरी आता शेवटचा गोड कार्यक्रम म्हणजे ग्रामपंचायतीचे आपण आभारी आहोत, तुम्ही सर्वजण आला तुमचा आभारी आहे, आपले जे सगळं मित्रमंडळ आलं त्यांचा आभारी आहे आणि विशेष म्हणजे सत्कार मूर्तींचा सुद्धा मी आभारी आहे वेळेवर हजर. आता त्यांचा थोडासा सत्कार आमच्या संस्थेचे सचिव रमेश अण्णा यादव, उपकार्याध्यक्ष प्रताप आरापुरे साहेब आणि कुंडलिक भाऊ या इकडे आणि त्यांचा थोडस मानधन देऊन सत्कार करा. आणि सर्वांचा चहापान जर झाला असेल तर कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. आणि ज्या महिला भगिनींना अहो एक राहिले शिंदे मॅडम थोडं गुलाबपुष्प सर्व महिलांना वाटा आणि ज्या महिलांना आले अडचणी काय घरकुलाच्या ते पावसाळ्यात 10 मिनिटात तुम्हाला त्यांना भेटत ते सांगतील. बापू तुमचं काय अडचण घरकुल हा बरोबर. ज्याला पुस्तक घ्यायचं असेल आवडीचे, ज्याला वाचनाची आवड आहे त्यांनी इथे येऊन संपर्क करावा.
हे चिंटूचं उत्तर मला खूप आवडलं. आमच्या गप्पा रंगात आल्या. मी पुढच्या चिंटूला प्रश्न विचारला, तेवढ्या चिंटूने माझे विकेट घ्यायचे ठरवले. काका थांबा, मी काही प्रश्न विचारतोय त्याची उत्तरं तुम्हाला द्यायला आली तर तुम्ही हुशार, नाही तर तुम्ही ढ. मी म्हटलं विचार, तुला जे काही विचारायचं ते विचार. की चिंटूने मला प्रश्न विचारला. आताच मगाशी एक डॉक्टर येऊन गेले, डॉक्टरांच्या संदर्भात हा विनोद आहे, लक्ष देऊन ऐका. चिंटूने विचारलं मला, प्रत्येक डॉक्टरांच्या नावाच्या अलीकडे लाल अक्षरामध्ये मराठीमध्ये ज्याला बेरजेचं चिन्ह म्हणतात, इंग्लिशमध्ये प्लस चिन्ह म्हणतात, ते कशासाठी असतं? बघा चिंटूचं लक्ष, चिंटूने काय प्रश्न विचारला लक्ष आहे. चिंटूने असा प्रश्न विचारला मला की प्रत्येक डॉक्टरांच्या नावाच्या अलीकडे लाल अक्षरामध्ये बेरजेचं चिन्ह आणि ते मराठीमध्ये बेरजेचं चिन्ह, इंग्लिशमध्ये प्लस चिन्ह कशासाठी असतं? मी असं असं डोकं खाजवलं, असं असं डोकं खाजवलं, चिंटूला म्हणालो मी हारलो. अहो काय का काय एवढं सोपं सांगता येत नाही. ते चिन्ह अशासाठी असतं की पेशंट आडवा असतो आणि डॉक्टर उभा असतो. थोडंसं पुढे गेल्यानंतर एक प्रेत यात्रा चाललेली होती. चिंटूचं वय काय हो, 4 वर्षे, गोड मुलगा. त्याला असं मृत्यू मरण, हा हा वारलाय, हा मेलाय असं सांगणे मला शोभत नव्हतं, म्हणून मी त्याचं लक्ष दुसरीकडे विचलित केलं. परंतु जाऊन तिकडे चिंटूचं लक्ष गेलंच आणि त्या तिरडीकडे बोट दाखवत चिंटूने मला विचारलं की काका हे काय आहे? त्या तिरडीवर बरेचसे फुलं हार पडलेले होते, म्हणून मी काहीतरी थाप मारायची म्हणून चिंटूला म्हणालो, काय नाही रे चिंटू, ते बराच वेळ झोपलेल्या माणसाचा सत्कार करतायत. काका तुमचा असा कधी सत्कार होणार आहे? त्यांचा चेहरा सांगतोय की हे असे श्रोते आम्हाला ही कार्यक्रम चांगल्या प्रकारे देण्यासाठी ऊर्जा निर्माण करतात. तुमच्यासारखे असे बरेच बरेच आहेत, सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही. तर मनुष्य किती जगला याच्यापेक्षा कसा जगला याला खरं महत्व आहे. किसी की 100 बरस की जिंदगी से कुछ भी नहीं होता, किसी की 100 बरस की जिंदगी से कुछ भी नहीं होता, लेकिन किसी की 4 दिन की जिंदगी 100 काम कर जाती है. आणि म्हणून ज्यांच्या अंधारमय जीवनामध्ये तुम्ही अशा हास्याच्या, आनंदाच्या चांदण्याची वर्षा करून त्यांचा अवघा आयुष्य उधळून टाकलंय, ते तुम्हाला अखेरच्या क्षणी आसवानी न्हावू घातल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चंद्रशेखर गोखलेंनी असं म्हटलंय की पुसणारं कोणी असेल तर डोळे भरून याला अर्थ आहे, पुसणारं कोणी असेल तर डोळे भरून याला अर्थ आहे, कुणाचे डोळे भरणार नसतील तर मरण सुद्धा व्यर्थ आहे. मला बरंच अजून काय सांगायचं होतं, परंतु मी या ठिकाणी थांबत आहे. तुमची दाद देण्याची पद्धत बघून मला एक नवीन अर्थ गवसलेला आहे. धन्यवाद देत असताना तुमची दाद देण्याची पद्धत इतकी छान आहे की धन्यवाद हा शब्द देत असताना तुमच्यासाठी तुम्हाला मला मनातून इतकं धन्य झालो, इतकं धन्य झालो की याच्यामध्ये कसलाही वाद नाही. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी मी माझी